मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर त्र्यंबके. आज आपण व्हिटॅमिन B 12 व व्हिटॅमिन D3 याविषयी बोलणार आहोत. जर व्हिटॅमिन B 12 व व्हिटॅमिन D3ची जर आपणास कमतरता असेल तर आपल्याला शारीरिक अनेक अडचणी येतात, अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. तर आपण आज या दोन व्हिटॅमिनविषयी बोलणार आहोत. यामुळे आपणासही व्हिटॅमिन B 12 व व्हिटॅमिन D3ची किती शरीरासाठी आवश्यकता असते हेही समजेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपलं शरीर 7 धातूपासून बनलेलं असतं. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र अशा 7 धातूपासून हे आपलं संपूर्ण शरीर तयार झालेलं असतं. जर आपल्या शरीरामध्ये रस व्यवस्थित तयार झाला तर पुढचे धातू पूर्णपणे व्यवस्थित तयार होतात. त्यामुळं ह्या 7 धातूंचं महत्त्व आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. एका जरी धातूमध्ये प्रॉब्लेम आला तर त्याची साखळी सगळी कनेक्टेड असते शरीरामध्ये, त्यामुळे शरीर हे आपलं आजारी पडतं व आपणास अनेक आजार होतात किंवा अनेक शारीरिक समस्या होतात. तर मित्रांनो, आज आपण व्हिटॅमिन B 12 व व्हिटॅमिन D3 याची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिटॅमिन B 12 हे ब जीवनसत्वामधील एक महत्त्वाचं जीवनसत्व आहे. तर आपणास व्हिटॅमिन B 12ची आवश्यकता का भासते? तर आपले शरीर हे सेंट्रल नर्व्ह सिस्टीमपासून बनलेलं असतं. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये नर्व हा एक महत्त्वाचा घटक असतो, त्याला आपण थोडक्यात नसा म्हणू. तर व्हिटॅमिन B 12 हे नर्व टॉनिक म्हणून काम करत असतं. ज्या नर्व असतात त्याचं कोटिंग व्यवस्थित राहण्यासाठी व्हिटॅमिन B 12 एक पोषक घटक म्हणून काम करत असतं. जर व्हिटॅमिन B 12ची कमतरता भासली तर नर्वमध्ये अडचणी येतात. त्यामुळं नर्वचं जे संदेशवाहनाचं काम असतं ते व्यवस्थित होत नाही. नर्व आपल्या हाडांशी संबंधित असतात, त्यामुळे हाडांनाही नर्वमुळे प्रॉब्लेम येतो. म्हणून आपल्या नर्वचं पोषक घटक म्हणून व्हिटॅमिन B12 काम करत असतं. त्यामुळे व्हिटॅमिन B12ची आपल्या शरीरासाठी खूप आवश्यकता असते. त्यामुळं ज्या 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 गोष्टीमध्ये व्हिटॅमिन्स B12 मिळतं त्या गोष्टी आपण खाणं खूप गरजेचं असतं. किंवा जेव्हा आपण व्हिटॅमिन B12ची तपासणी करतो त्यावेळेस जर व्हिटॅमिन B12 कमी आढळलं तर त्याचे इंजेक्शन भेटतात, त्याच्या गोळ्या भेटतात किंवा आपण इतर हिरव्या पालेभाज्या खाऊन किंवा इतर दुग्धजन्य पदार्थ घेऊन किंवा मांसाहार खाऊन आपणास व्हिटॅमिन B12ची कमतरता जेवढी पाहिजे तेवढी आपण मिळवू शकतो. तसेच दुसरा घटक म्हणजे व्हिटॅमिन D3. Vitamin D3 तर व्हिटॅमिन D3ची आपणास का आवश्यकता भासते? हाडांच्या डेन्सिटीसाठी हा खूप महत्त्वाचा घटक असतो. व्हिटॅमिन D3 हाडांची पोषकता वाढवण्यासाठी आपणास उपयुक्त घटक असतो. जर आपणास याची कमतरता पडली तर आपणास अशक्तपणा जाणवतो, हेअरफॉलसारख्या समस्या होतात व अनेक हाडांचे आपणास आजार होऊ शकतात. त्यामुळं व्हिटॅमिन D3 ही खूप महत्त्वाचा घटक आहे. व्हिटॅमिन D3 मिळवण्याचा सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे सकाळी कवळ्या उन्हामध्ये बसणे, कारण की निसर्गाने अशी व्यवस्था करून दिलेली आहे की तुम्ही कवळ्या उन्हामध्ये बसा, तुम्हाला व्हिटॅमिन D3 भरपूर मिळेल. किंवा ज्यांना सकाळी सकाळी उठण्याची सवय नाही ते व्हिटॅमिन D3च्या गोळ्या घेऊ शकतात. म्हणजे मित्रांनो, व्हिटॅमिन B12 व व्हिटॅमिन D3 हे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक घटक आहे. जर ह्या दोन्ही व्हिटॅमिनची कमतरता आपणास भासली तर हाडांचे आजार होतात, नर्वचे आजार होतात. त्यामुळं आपण व्हिटॅमिन D3 व B12 याची तपासणी करून जर आपणास व्हिटॅमिन B12 व व्हिटॅमिन D3ची कमतरता भासत असेल तर आपण इंजेक्शन घेऊ शकतात, गोळ्या घेऊ शकतात, पालकसारखी भाजी खाऊ शकतात, पनीरसारख्या पनीर खाऊ शकतो, दही खाऊ शकतो, ताक खाऊ शकतो किंवा ताक पिऊ शकतो. अशामधून आपणास लागणारे व्हिटॅमिन्स आपल्याला मिळतात. तर मित्रांनो, आपणास व्हिटॅमिन D3 म्हणजे समजले असेलच, व्हिटॅमिन B 12 म्हणजे समजले असेल. तर आपणास जर काही शारीरिक अडचणी असेल तर हे व्हिटॅमिन B 12 व व्हिटॅमिन D3 याची तपासणी करून घ्या व व्यवस्थित उपचार करून आपलं आरोग्य निरोगी ठेवा. जर आपणास मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. रजा घेतो. नमस्कार.